SANGLI महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार अठरा महिला चालकांचे प्रशिक्षण पूर्ण. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता रिक्षा घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार आहेत. यासाठी एकूण नऊ ई रिक्षा घंटागाड्या महापालिकेला प्राप्त झालेल्या असून या महिलांचं अंतिम ट्रेनिंग शनिवारी कार्यशाळा विभागात पार पडले. या महिलांना सतरा जून रोजी रिक्षा घंटागाड्या देण्याचा नियोजन महापालिका प्रशासनाकडून सुरू आहे. या नऊ घंटागाड्या SANGLI मिरज आणि कुपवाड शहरात सायंकाळी सुरू असणाऱ्या खाऊ गल्ल्यांचं आणि व्यापारी परिसरातील कचरा संकलन करणार आहेत. प्रत्येक रिक्षा घंटागाडीवर एक चालक, एक सहाय्यक असा कर्मचारी वर्ग असणार आहे. या रिक्षा घंटागाड्यांवर महिला बचत गटातील महिलांना संधी देण्यात आली आहे. गेल्या एक महिन्यांपासून या सर्व महिलांचं प्रशिक्षण सुरू होतं. शनिवारी महापालिकेच्या कार्यशाळा विभागाने आपल्या प्रशिक्षित चालकाच्या माध्यमातून या अठरा महिलांची परीक्षा घेतल्या. महापालिकेच्या प्रशिक्षित चालकांकडून या महिलांचं अंतिम ट्रेनिंग शनिवारी संपन्न झालं. त्यामुळे आता या अठरा महिला आणि नऊ घंटागाड्या महापालिका सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. या अंतिम प्रशिक्षणावेळी महापालिका राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, शहर वस्तीस्तरीय संघाचे अध्यक्ष पुष्पा सोनवणे, सचिव स्वाती शिंदे, नितीन डोंबाळे, महेश पाटील, अल्फिया मुलानी यांच्यासह महिला उपस्थित होत्या. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार या सर्व महिलांचे अंतिम प्रशिक्षण पार पडले. सतरा जून रोजी या महिलांना घंटागाड्या ताब्यात देण्याबाबतच नियोजन उपायुक्त स्मृती पाटील यांच्या माध्यमातून सुरू असून त्यानंतर या महिला प्रत्यक्ष आपल्या कामगिरीवर जाऊन कचरा संकलित करणार असल्याचं व्यवस्थापक ज्योती सरवदे यांनी म्हटलं आहे.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजना या योजनेअंतर्गत आपल्या SANGLI महानगरपालिकेत नऊ इलेक्ट्रिक वाहनं प्राप्त झाले होते. या इलेक्ट्रिक वाहनाच्या द्वारे बचत गटातील ज्या महिला आहेत त्या महिलांकडून कचरा संकलन करणे असं आपण काम करून घेणार आहेत. त्याचबरोबर या गाड्यावरती दोन महिला, एक ड्रायव्हर आणि एक सहाय्यक अशा दोन महिला काम करणार आहेत. यासाठी माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब तसेच माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेब तसेच उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी स्मृती पाटील मा मॅडम यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही एक तीन चार महिन्यापासून या गाड्यांवरती महिलांची प्रॅक्टिस घेत आहोत आणि त्या प्रॅक्टिसचा शेवटचा भाग म्हणून जे आमचे महानगरपालिकेचे वाहन विभाग, या वाहन विभागाच्या मार्फतचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरच्या मार्फत आज या महिलांची एक प्रकारची परीक्षाच घेतल्यासारखी आहे आणि या माध्यमातून आज त्यांचं आपण रस्त्या प्रत्यक्ष रस्त्यावरती आज बाजारचा दिवस असताना पण हा आज आपण दिवस निवडलेला आहे, कारण की त्या कितपत परफेक्ट झालेल्या आहेत ड्रायव्हिंग करण्यासाठी याचा आज आपण ट्रायल घेतलेला आहे. यासाठी वाहन विभागाचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेले आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्यांनी आजपर्यंत मार्गदर्शन केलेले आहे. तसेच आमचे जे तीन शहरस्तरीय संघ संस्था आहेत त्यांच्या अध्यक्ष सचिव यांनी सुद्धा आम्हाला या गाड्या चालवण्यासाठी तितकंच आणि भरपूर सहकार्य केलेले आहे, ज्यामुळे आज आपण लवकरच माननीय आयुक्त उपायुक्त मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली या गाड्या संबंधित महिलांच्या आपण ताब्यात देणार आहेत व कचरा संकलन करण्यासाठी याची लवकरच सुरुवात करणार आहे. याचं शक्यतो आपण सतरा तारखे निश्चित करण्याचं आमचं ठरलेलं आहे, पण तरी याबाबत माननीय आयुक्त यांची मान्यता घेऊन या गाड्या लवकरच ताब्यात देण्यात येणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.